नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया मटर पनीरची भाजी. तर आता मटारचा सीझन आहे, तर आपण मटारच्या रेसिपी करूया. जेवढ्या मला येतात तेवढ्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि सुरुवात आपण करायची आहे मटर पनीरपासून. वेळ न घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. चला, आणि करता करता मी तुम्हाला सर्व सांगत जाईन, तुमच्यावर गप्पा पण मारत जाईन. चला, आता आपण पनीर पहिले तळून घेऊया. 2 मिनटं फक्त तळायचे. आता आपलं पनीर तळून होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. हे बघा, वाटण म्हणजे काय, टोमॅटो आणि काजूची प्युरी. ते चांगली प्युरी केली ना की एकजीव होतं छानपैकी आणि ग्रेव्ही पण छान होते आपली. आता मी 2 टोमॅटो आणि 7 ते 8 काजू घेतले. आणि तुम्हाला जास्त हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता ग्रेव्ही जास्त करण्यासाठी. हे मला जसं पाहिजे तसं मी घेतलं. आपण भाजी करायला सुरुवात करूया. 2 चक्रीफूल टाकते सुरुवातीला, ते चांगले शेकले ना आता तेजपत्ता टाकते, जिरं टाकूया फोडणीला. जिरं, चक्रीफूल आणि तेजपत्ता असं फोडणीमध्ये टाकलं. आता जिरं तळलं थोडं तेलामध्ये की कांदा टाकायचा. आलं लसूण पेस्ट टाकते आता. ही काजू आणि टोमॅटोची प्युरी टाकते. कांदा जरा गुलाबी झाला की टाकायचं. ही प्युरी पण चांगली तेलामध्ये शेकवून घ्यायची. आता मसाले टाकूया. हळद, गरम मसाला, लाल मसाला आणि रंगासाठी काश्मीरी पावडर, काश्मीरी मिरचीची पावडर.
आणि हिंग. तेल सुटेपर्यंत हे मसाले तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. हा घरगुती वाटणसुद्धा मी टाकते थोडा, कांद्या खोबऱ्याचं वाटण ग्रेव्हीसाठी. तुम्हाला कांद्या खोबऱ्याचं वाटण जर नसेल टाकायचं तर तुम्ही कांदा, टोमॅटो आणि काजू ह्याची ग्रेव्ही जास्त करा, म्हणजे ते जास्त घ्या वाटणामध्ये, म्हणजे ग्रेव्ही जास्त होईल. मसाले जळू नये म्हणून थोडं पाणी घालायचं. ते नंतर आपल्याला लागणारच आहे पाणी ग्रेव्हीसाठी, पण हे मसाले मग तेलामध्ये असे जळतात ना, मग थोडंसं पाणी घालायचं. आणि मी आता ह्याच्यामध्ये मटार टाकते. मटार जरा शिजत आले की पनीर टाकते, नाही तर पनीर सगळे कुस्करून जातील. हे मटार धुवून वगैरे घेतलेत मी. आता ह्याच्यावर झाकण ठेवून जरा शिजवून घेते मटार आणि मग नंतर पनीर टाकूया आपण लास्टला. आपले मटर आता शिजत आलेत, म्हणजे अजून जरा 5 मिनटं शिजायचे आहेत. मग आता शेवटी मी हे पनीर टाकते. पनीर काय आपले तळलेले आहेत ना. मीठ टाकते वरून. मीठ घातलं आता तर 2-3 मिनटं जरा ठेवते आणि मग झाली आपली भाजी रेडी. आता मग पुऱ्या करायला घेते. आपली भाजी आता तयार आहे. आता मी पुऱ्या करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पनीरच्या भाजीबरोबर काय खाणार, तर आपण आता पुऱ्या करूया. पण मी पुऱ्या कशा जरा वेगळ्या पद्धतीने करणार, म्हणजे जिरं घालणार आहे त्यात. नेहमी आपण प्लेन करतो ना, आज जिरं घालून करणार, छान लागतात ते आपण. आता मीठ घालते, जिरं, 2 चमचे बेसन घेतले आणि थोडं कच्चं तेल पीठ मळताना, आणि 1 टीस्पून पिठी साखर घालते. आता पुरीचं मी पीठ मळून घेते. हे सगळं तेल पिठाला चोळून घ्यायचं संपूर्ण.
घट्ट पीठ मळून घ्यायचं. या जेवायला मग ताट तयार आहे. आणि कशी वाटली आजची आपली मटार पनीरची भाजी? आवडली असेल तर like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मटारचा सीझन चालू आहे, तर आत्ताच मटारच्या भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवा, खा. आणि कशी वाटली आजची थाळी नक्की सांगा कमेंट करून. आणि या सर्वांनी जेवायला. बाय.